नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मांडवे येथे एक दुसरा एक बैल भव्य दिव्य मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत. तर या मैदानातील गटातले लाईव्ह लॉट्स कालच रात्री काढले गेले आहेत. त्याच्यामध्ये दोन तीन टॉप नंदींचे गट तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगतो. नवीन चेहरे देखील येणार आहेत, टॉप पाळणारे. त्याच्यामध्ये मित्रांनो विनायक शेठ लेंगरे यांची नवीन खरेदी डायमंड, तो टॉपचा नंदी आहे. त्याच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 8वरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3वरती. तर या तीन गटापैकी एका गटात आपला डायमंड पळताना दिसेल. टॉपचा नंदी आहे. नक्कीच विनायक शेठ यांचं नाव आधीच मित्रांनो खूप टॉपला आहे आणि तसंच कायम टॉपला ठेवेल डायमंड. त्याच्यानंतर किरणप्पा शाळगाव यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4वरती. या गटात आपल्याला रायना भारत पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6वरती मोळीशेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला बकासुर पळताना दिसू शकतो. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मथुरबद्दल अपडेट काय, तर अजून 5-6 दिवस तरी मला वाटत नाही मथुर मैदानात दिसेल. मथुर काल घाटावरती आला होता, परंतु पुन्हा मुंबईला परतला आहे आणि पूर्णपणे बरा झाल्यावर मला वाटतं ट्रीटमेंटसाठी आला होता खेड शिवापूरमध्ये. ट्रीटमेंट करून पुन्हा मुंबईला गेला आहे आणि पुढचं नियोजन कसं आहे ते व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.